नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
तो पकडा हॅलो. काढा, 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 तुम्ही करा, शूटिंग करू दे आम्हाला. हक्क तर थांबा. कोणतीही पूर्वसूचना न देता मनमानी कारभार म्हणून या ठिकाणी विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आलेला आहे. जर असं झालं तर आम्ही हे सर्व विक्रेते आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. काही झाल्यास आम्ही आत्मदहन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आम्हाला आमच्या उपासमार होणार आणि प्रत्येकदा हे असं चाललं तर कसं होणार?
दुकानं बंद असल्यावर चालणार कसं?
उदरनिर्वाह चालणार कसं?
मिरज मार्केटमधील अतिक्रमण हटवण्याची कारवाई. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या अतिक्रमण पथकानं मिरज मार्केट परिसरातील अनधिकृत अतिक्रमण हटविण्याची मोहीम राबवली. आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत कारवाई सुरू असताना काही दुकानदारांनी पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न करत आंदोलनाचं स्वरूप दिला. मात्र अधिकाऱ्यांनी त्यांना रोखले आणि कारवाई थांबवली नाही. महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयाजवळील बगीचा शेजारील अतिक्रमण हटवण्यात आले असून महानगरपालिकेने प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमण लवकरच काढण्यात येणार असल्याची सूचना आधीच नागरिकांना दिली आहे. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण हटवावे, अन्यथा कारवाई केली जाईल, असा इशारा मनपाकडून देण्यात आला आहे. अधिक अपडेट्ससाठी सह्याद्री न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तो पकडा हॅलो. काढा, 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 तुम्ही करा, शूटिंग करू दे आम्हाला. हक्क तर थांबा.
आम्ही गाड्या काढू देणार नाहीये.
जर आम्हाला झालं नाही तर आम्ही आत्मदहन करणार.
आम्ही काय चोरी करून खायला चोरी करून खायला
आमच्या कारवाईला विरोध नाही. आमचं पुनर्वसन करा.
आम्ही खाणार काय सांगायची मॅडम, आम्ही काय करणार?
सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्ताच्या आदेशाने या ठिकाणी विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज महापालिका उपस्थित आल्या होत्या. पण गेले 20 वर्ष झालं राष्ट्रीय फेरीवाला धोरणची अंमलबजावणी करा म्हणून सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. त्यामध्ये गायडन्स दिलेला आहे, त्या विक्रेत्यांना लायसन द्या, त्यांना संरक्षण करा. आपण संरक्षण न करता यांनी डायरेक्ट येऊन कारवाई करण्यासाठी या विक्रेत्यांच्यावर कारवाई केला. यांचं पुनर्वसन गेल्या ठिकाणी ते अग्निशामकच्या समोर यांचं विक्रेत्यांचं दुकाने होती, त्यांचं पुनर्वसन म्हणून त्यांनीच महापालिकेने केलेलं आहे. आणि आज अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता मनमानी कारभार म्हणून या ठिकाणी विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आलेला आहे. जर असं झालं तर आम्ही हे सर्व विक्रेते आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. त्या आयुक्त साहेबांनी समंजसपणाने बसून आमच्या मार्गदर्शनाखाली तडजोड करावी.
चांगल्या ठिकाणी
काही झाल्यास आम्ही आत्मदहन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
आम्हाला आमचे उपासमार होणार आणि प्रत्येकदा हे असं चाललं तर कसं होणार?
दुकानं बंद असल्यावर चालणार कसं?
उदरनिर्वाह चालणार कसं?
नमस्कार. आज मिरज ठिकाणी आम्ही अतिक्रमण हटाव मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथवर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता, त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही सुरू केलं आहे. इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असंच मोहीम चालू राहील, दर दिवस चालू राहील. आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल, जे काही आपला धंदा असेल, ते महानगरपालिका आणि शासनाच्या नियमानुसार करावे, शहराच्या विद्रुपीकरण थांबवावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे. धन्यवाद. धोरण संदर्भात फेरीवाला समितीची 3-4 बैठक घेऊन आम्ही सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केलं होतं. त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात. काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा, त्याची पण डिक्लेअर केली जाईल विधित शासनाचे नियम फॉलो करून. काही लोक सांगितलंय की असा जर कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यावर नियमानुसार कारवाई करावी.